नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला आज सकाळी सकाळी व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. म्हटलं चला आता जेवढा आपल्याकडून होईल तेवढा आपण आहे ना शूट करूया. म्हटलं चला आता सकाळीच आहे ना बघा टिफिन झालेला आहे, डबा झालेला आहे, सकाळी भाजी चपाती, त्याच्यानंतर आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली, चहा वगैरे पण झालेला माझा आहे. आता इथे ना आठ वाजता आमचं ना पिण्याचं पाणी येतं, त्याच्यामुळे आता इथे ना मी ना फिल्टर पहिले करून घेते, माठ आहे ना फिल्टर करून घेते. आणि माठ आहे ना दोन तीन दिवसानंतर मी तो स्वच्छ घासून नंतर परत भरते. आता इथे बघा कालच माठ स्वच्छ केलेला आहे. आता इथे ना मी त्याच्यामध्ये बघा फिल्टर करून घेते आणि ज्या बॉटल आहे त्या पण मी रोज सकाळी ज्या वेळेस पाणी भरते ना त्यावेळेस रोज घासून आणि ते त्या फिल्टर करून ठेवत असते. आता फ्रीजमध्ये काही बॉटल ठेवत नाही, कधीतरी मुलं पितात फ्रीजमधलं पाणी आणि आम्ही तर काही माठातलंच पाणी पितो. आणि त्याच्यानंतर मग चला म्हटलं आता पाणी पहिले भरून घेतल्यानंतर बाकीचे कामं नंतर. आता इथे बघू शकता ही कॅट आहे ना माझी, ॲश नाव आहे तिचं. आणि तिचे बघा तिचे बेबी पण बघू शकता. हे बघा इथे किचनमध्ये असले की ते पण असेच वरती येतात, त्यांना खूप आवडतं असं वरती यायला. आणि खरंच खूप क्यूट आहे माझे कॅटचे बेबी पण. आता ते तीन महिन्याचे झालेले. आता इथे बघा त्याच्यानंतर आहे ना नळाला पाणी आलं का ही मोठी कॅट आहे ना ॲश, ती आहे ना तिला आवाज येतो बरोबर. आणि मग ती आहे ना अशी लगेच ओट्यावरती बसेल असते, तिथे बघत असते पाणी पडतंय तर असं. आणि आता ही बघा तिची मुलगी ही हिचं नाव मायरा आहे आणि ती पण आली बघा साडीला अशी पकडून वरती आली. किचनजवळ उभं असलं का ती लगेच येते. चला असो. आता त्याच्यानंतर आहे ना आपल्याला आज आहे ना म्हणजे आपल्याकडे पाहुणे येणार आहे, त्याच्यामुळे आहे ना त्यांच्यासाठी जेवण बनवायचं, चिकन आणायचं आहे. चला आता इथे बघा फिल्टर करून घेतलं. हे बघा जी व्हाईटवाली आहे ना हिचं नाव लुसी, ती पण आली बघा. आणि ती मायरा पण तिला खाली ठेवलं तर ती पण लगेच आली. हे बघा मला पण त्यांच्याशिवाय होत नाही आणि त्यांना पण माझ्याशिवाय होत नाही. आता इथे बघू शकता त्याच्यामधली जी ब्लॅकवाली आहे ना तिला आहे ना आज घ्यायला येणार आहे. तिला दिलेलं आहे आम्ही कोणाला तरी, कारण का भरपूर झालेले आहे घरामध्ये, त्याच्यामुळे इतकं सांभाळणं पण थोडंसं जड जातं. त्याच्यामुळे आता ही जी ब्लॅकवाली आहे ना तिला घ्यायला येणार आहे आज रात्री. आणि बघू आता ती व्हाईटवाली कोण घेतं ते बघू. आता त्याच्यानंतर आहे ना हे बघा फिल्टर वगैरे करून झालं, माठ वगैरे भरून झालं, हंडा कळशी पण भरून झालेली आहे. पाहुणे येणार आहे अकरा वाजेपर्यंत. आणि आता इथे ना हे बघा आता त्यांना खाली ठेवते. हे बघा खूप क्यूट आहे माझे कॅटचे बेबी. आणि जेव्हापासून झाले तेव्हापासून ते माझ्या अंगावरती जास्त आहे. हे बघा. चला आता त्याच्यानंतर आहे ना मी मशीन लावून घेते, पाणी पण चालू होतं. आता इथे बघा मशीन लावायला आली लगेच. आता इथे पण लगेच माझी मायरा जवळच आहे उभी. ही बघा ती चढते लगेच अशी. हे बघा मला पण वरती घे म्हणती. आता हे बंद असतं ना त्यावेळेस ना ती इथे वरती पण बसलेले असतात, वरती चढतात खेळतात.
आता बघा एक दिवसासाठी गावाला गेली होती, त्याच्यामुळे इथे कपडे पण माझे राहून गेलेले होते गेले त्या दिवशीचे पण. आणि गावावरून आले तेव्हा पण आपल्याला कपडे धुवावंच लागतात, तुम्हाला माहीतच आहे. चला म्हटलं आज घाई पण आहे, आता काही मशीनला लावून देते. आता इथे म्हणजे एक साईडला मशीन पण होईल आपलं. आता तिला सांगितलं इथे बसायला, ती बघा बसते. खूप छान आणि क्यूट आहे माझे कॅटचे बेबी, त्यांना खूप छान वळण लागलेलं आहे. चला आता इथे ना मशीन लावून देते आणि तिथं मी ना आता थोडीशी पावडर आणि लिक्विड टाकत असते मशीनला. चला आता आपलं मशीन पण होईल. त्याच्यानंतर जेवण बनवायचं आहे आपल्याला. आता इथे ना पाहुणे लवकरच येणार आहे, ठाण्यावरून येणार आहे जेवण करण्यासाठी. माझेच नातेवाईक आहे माझ्या माहेरचे आणि पोलीस आहे ते, आणि ते येणार आहे. चला आता इथे ना मी मशीन लावून देते आणि जेवण बनवायला सुरुवात करते. आता त्याच्यानंतर आहे ना बाकीचे काम आहे ना, मुलगी पण होती तिने पण खूप मदत केली, लादी वगैरे कपडे वगैरे. आता चला इथे ना खोबरं पहिले मी भाजून घेते, म्हणजे मसाला वगैरे करून घेते आणि कांदा खोबरं आणि लसूण वगैरे सगळं याच्यामध्ये टाकून पहिले मसाला करून घेते. नंतर मग पीठ मळून चपात्या करते, भात करते आणि नंतर मग भाजी वगैरे टाकते. बघते आता जसं वेळ भेटेल तसं मी करते. आणि खूप घाई आहे, पाहुणे लवकरच येणारे. चला आता इथे बघा कांदा टाकला, थोडंसं मी तेल पण टाकलं, कांदा लवकर भाजतो. आणि मला आहे ना जास्त एकदम असा काळा केलेला कांदा आवडत नाही, थोडासा लालच पाहिजे, म्हणजे लाल भाजी आवडते मला. चला आता इथे बघा कांदा भाजत होता तोपर्यंत आहे ना म्हटलं चला आता मी ना लसूण सोलून घेते, कारण का नेहमी मी काय करते फ्रीजमध्ये थोडाफार लसूण सोलून ठेवत असते, पण बघा गावाला गेली त्याच्यामुळे होता थोडाफार. मग मुलं होते इथे, मुलांनी संपवला तो. आणि इथे बघू शकता आता ना मी पटकन लसूण सोलून घेते. हा लसूण पण जुनाच आहे, अजून नवीन काही वापरायला काढलेला नाही. चला म्हटलं ना थोडासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूया आज काय होतंय ते. आणि चला आता इथे बघू शकता लसूण पण सोलून घेते, तोपर्यंत कांदा पण भाजतो. आणि आता मी आहे ना कणिक पण मळून ठेवलेलं आहे, म्हणजे कसं छान भिजतं ते, चपात्या पण छान होतात मग. चला आता इथे बघा लसूण सोलून घेतला, कांदा भाजून घेतला, आता थंड करून आहे ना वाटण करून घेते. तोपर्यंत मुलगा पण गेलेला होता भाजी घ्यायला, मुलाने भाजी वगैरे आणलेली होती. आता ती आहे ना त्याच्यातली ना मी स्वच्छ वगैरे काही केली आणि त्याच्यातली इथे बघा पहिलं माझ्या कॅटला त्यांना खायला दिलेलं आहे, त्यांना चिकन खायची सवय लावलेली आहे मी. आता बघू शकता त्या बाजूला आहे ना इथे मी थोडंसं गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि ते म्हणजे त्या बाजूच्या कुकरमध्ये मी त्यांच्यासाठी ना चिकन उकडलेलं आहे आणि कॅटसाठी. आणि इथे मी भाजी शिजायला ठेवलेली आहे, बघू शकता चिकनची. आता संपूर्ण काही दाखवलं नाही, खूप घाई आहे.
त्याच्यानंतर हे बघा चिकनची भाजी पण झाली. कारण का कसं त्यांची ना दोन छोटे मुलं आहे, त्यांना भूक वगैरे जर ला लागली तर मग कसं चपात्या आपल्या गरम गरम होतात, मग भाजी झालेली असली का पटकन असं जेवायला द्यायचं त्यांना म्हटलं, असा माझा विचार होता. चला आता पाहुणे जवळच आलेले आहे, फोन पण केलेला होता त्यांनी, आम्ही आलो दहा पंधरा मिनटामध्ये. चला माझ्या चपात्या पण होत आलेल्या आहे. म्हटलं चला मग कसं आपलं जेवण वगैरे तयार झालं म्हणजे आपल्याला थोडंसं गप्पा गोष्टी करायला पण बरं वाटतं, नाही तर मग आपण काम करायचं मग त्यांनी इकडे तिकडे फिरायचं असं होतं ना मग. चला मग आता इथे माझा स्वयंपाक झालेला आहे आणि चिकन भात आणि चपात्या सकाळी पण टिफिन झालेला आहे माझा, वालाची भाजी आणि दोन तीन चपात्या केलेल्या होत्या. चला आता इथे सगळ्या चपात्या करून घेते. आणि हो, आजपासून आहे ना तुम्हाला आहे ना रोज रोज एक वाजता आहे ना माझी व्हिडिओ येत जाईल, टायमिंग म्हणजे टायमिंग येत जाईल, रोज एक वाजता माझ्या व्हिडिओ बघत चला. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.